श्री गणेशाय नमः. मी विनायक गणेश गोगटे, राहणार माधवनगर, नागपूर. सर्वप्रथम श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचे चरणी माझा साष्टांग दंडवत. माननीय श्री दत्ताभाऊ चिंचवडे, श्री ज्ञानेश्वर सेवा समिती, चिंचवड, पुणे यांच्या अक्षरवारी ज्ञानाची, आनंदाची, सौख्याची, समाधानाची या सदराखाली श्री संत ज्ञानेश्वरी हस्तलिखित पारायणाच्या या अक्षर यज्ञात मला सहभागी होण्याची अनमोल अशी सुवर्णसंधी प्राप्त झाली व केवळ श्री ज्ञानेश्वर माऊलींचा वरदहस्त म्हणूनच मला हे अहोभाग्य लाभले, हेच निर्विवाद सत्य. माझे एक सहयोगी श्री सुरेशजी देशपांडे, नागपूर यांचेकडून या अक्षर यज्ञाची माहिती मिळाली. यानुसार मी नागपूर येथीलच सौ कल्पनाताई येडलवार यांच्याशी संपर्क साधला. त्यांचेकडूनच मला श्री ज्ञानेश्वरी पारायण प्रत आणि लिखाणासाठी असलेले एक रजिस्टर मिळाले. यापूर्वी श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ रामदास व श्री संत गजानन महाराज यांच्या आशीर्वादाने आणि कृपाप्रसादाने माझेकडून श्री गुरुचरित्र, श्री दासबोध व श्री गजानन विजय या तिन्ही ग्रंथाचे पारायण हस्तलिखित स्वरूपात करून घेतले. या लिखाणासाठी मी विशिष्ट प्रकारचे कागद छापून घेतले होते, म्हणून याच अनुषंगाने श्री ज्ञानेश्वरी हस्तलिखित पारायणाकरता सुद्धा त्याच प्रकारचे कागद छापून घेतले व त्यावरच माझे लिखाण पूर्ण केले. श्री ज्ञानेश्वर हस्तलिखित पारायणाचे घालून दिलेले नियम व पद्धत अनुसरूनच हे लिखाण मी गुरुवार दिनांक 13 जून 2024ला प्रारंभ केले आणि सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024ला पूर्णत्वास नेले. एकूण लिखाण 589 पानाचे झाले आहे.
या अक्षरवारीच्या माध्यमातून मलाच केवळ नाही तर प्रत्येकालाच कायिक, वाचिक व मानसिक तपाची अनुभूती प्राप्त झाल्याचा आनंद, सौख्य व समाधान लाभले असेलच, यात तीळ मात्र शंका नाही. अशा लिखाणाद्वारे प्रत्येक व्यक्तीला एक प्रकारची एकाग्रता आणि लिखाण क्षमता आवश्यक असते, ती वृद्धिंगत झाल्याची जाणीव नक्कीच होते असे माझे मत आहे. यानंतर मी माझ्या हस्तलिखित पारायणाचा नमुना म्हणून काही पाने उलटून दाखवली आहेत. त्याचे व मनोगताचे ध्वनिमुद्रित चित्रीकरण मी प्रस्तुत केले आहे. पुनश्च माननीय श्री दत्ताभाऊ चिंचवडे यांचे आभार व श्री संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींचा असाच वरदहस्त व कृपा आशीर्वाद राहावा हीच मनोमन श्री ईश्वरचरणी नम्र प्रार्थना. अनुक्रमणिका. अध्याय पहिला. अध्याय चौथा. अध्याय सातवा. अध्याय 11वा. अध्याय 14वा. अध्याय 16वा. आणि अध्याय 18वा. शेवटच्या याच्यावर ज्ञानेश्वर महाराज माऊलींचे पसायदान, ज्ञानेश्वरीची आरती आणि श्रीमद भगवद्गीतेची आरती असं म्हणून लिखाण संपवले. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.